जळगाव शहरातील हरिविठ्ठल नगरातील रेशन दुकानातील हा किस्सा आहे. या ठिकाणी मूलभूत सुविधांचाच अभाव झालाय. रेशनसाठी भर पावसात नागरिकांची झुंबड झाली. रेशन घेण्यासाठी आलेल्या नागरिकांची मोठी गर्दी दिसली. अहो, पावसाळ्याचे दिवस, अचानक पाऊस सुरू झाल्याने नागरिकांना भर पावसात आडोसा घेऊन उभं राहावं लागलं. रेशन दुकानदार महिला मात्र खुर्ची टाकून त्यावर बसून नागरिकांची गंमत बघत होत्या. या संदर्भात काही नागरिकांना प्रश्न विचारले असता त्यांनी सरळ कॅमेऱ्यासमोर बोलायला नकार दिला. आम्ही जर काही बोललो तर ती रेशन दुकानात बसलेली महिला आम्हाला धान्य देणार नाही, मग आम्ही काय खायचं, आम्ही त्यांना घाबरतो, असं काही त्या उपस्थित महिलांनी सांगितलं. अधिक माहिती घेतल्यानंतर कळालं की रेशन दुकान हे कुसुम शहा नावाच्या एका स्त्रीचं आहे. काही वर्षांपूर्वी त्या स्वतः दुकानात थांबायच्या. त्यांचा तर इतका दबदबा होता की त्यांच्यासमोर रेशनचा र बोलायची पण कोणाची हिंमत नव्हती हो. आता त्यांच्या सुनबाई हे दुकान चालवतात. त्या पण सासूबाईंपेक्षा काही कमी नाहीये बरं, म्हणजे असं तिथल्या महिलांनी सांगितलं. एक तक्रारदार महिला त्या रेशन दुकानदार महिलेशी चर्चा करताना दिसली. त्यानंतर कळाले की थंब घेण्यासाठी फिरवाफिरव चालू आहे.
वाजेला थंब द्यायला आले. मॅडमने एक वाजता बोलवलं होतं, तर मॅडम एक वाजेपासून जेवायला गेल्या, तर मॅडम कूलरच्या हवेला झोपलेले होते. बोलवायला गेले तर तुमचं इथे काय काम आहे म्हणे येण्याचं, मी येते ना म्हणे. मॅडम आल्या, मॅडमला म्हटलं आमचं लहान बाळ आहे, आधी माझा थंब घ्या. घेतला नाही मॅडमने थंब, शेवटी आम्ही वापस चालल्या गेलो. नाही, त्यांनी चेक नाही केलं ना अजून. तेव्हा सांगितलं माझ्याकडे थंब द्यायला या, बस एवढंच सांगितलं होतं.
किती दिवस झाले त्याला?
एक महिना होऊन गेला, मी वापस चालल्या गेले होते. आता काल पण आले, वापस चालले गेले, आज आले पुन्हा.
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांच्या उन्नतीसाठी अनेक क्रांतिकारी कार्य केले. महिलांना स्वाभिमानाने जगायला शिकवून त्यांचे मूलभूत हक्क मिळवून दिले. पण येथे येथे तर एक महिलाच महिलांना मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवतीये. सावित्रीबाई फुले यांचं नाव घेणाऱ्या समाजात जर एक स्त्री महिलाच दुसऱ्या महिलेवर अन्याय करत असेल तर यापेक्षा मोठी शोकांतिका कुठलीही नाही. हो, तीन वर्षापासून या रेशन दुकानाची तीच परिस्थिती आहे आणि तीच आजही बघायला मिळतीये. आठवडाभरापूर्वी एक व्यक्ती या ठिकाणी चक्कर येऊन पडल्याचं या नागरिकांनी सांगितलं.
या रेशन दुकानाला ना फलक, ना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, ना फायर सेफ्टी, ना सूचना फलक. विशेष म्हणजे नागरिकांच्या संपर्कासाठी कुठलाच व्हॉट्सअप ग्रुप नागरिकांकडे नसल्याचं कळालंय. ओ शासनाचे नियम पायमल्ली तुडवत असल्याचं चित्र या ठिकाणी दिसून आलंय. या रेशन दुकानात वर्षानुवर्ष सुरू असलेल्या गैरप्रकारांवर कोणीही कारवाई करत नसल्याचं स्पष्ट जाणवतंय. रेशन दुकानाचे नियम, ग्राहक सेवा आणि मूलभूत सोयी याबाबत पुरवठा विभाग आणि तहसील कार्यालय यांनी याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. अहो, ज्या ठिकाणी सासूबाई चालवत होत्या आणि आता त्यांचा वारसा त्यांच्या सुनबाई चालवत आहे, म्हणजे आता असं म्हणायला पाहिजे, सासू शेर, सुनबाई सव्वा शेर आणि नागरिक पावशेर.